तर मंडळी आता मी मामाकडेच आहे. संध्याकाळचे 4:15 वाजलेत आणि पूजा वगैरे झाली आहे, सगळं जेवण वगैरे झालं. आणि आता सगळे बोलतात की इथे श्री आमनेश्वराचं मंदिर आहे मामाच्या गावामध्ये, तर आम्ही सगळेजण तिकडे चाललो आहे. ताई वगैरे सगळेजण आले होते, मग सगळे एकत्रच चाललो आहे. हे सगळे चिल्ली पिल्ली सगळे चालले, ते बघा सगळे चाललेत, सगळे आम्ही सोबतच चाललो आहे. तर जाऊया, तुम्हाला आता आमनेश्वराचं मंदिर वगैरे दाखवतो साईडला कसं आहे सर्व. असं म्हटलं जातं की ते मंदिर 5 पांडवांनी बांधलं आहे आणि ते खरं आहे. तर आम्ही सगळे तिकडे चाललो आहे. तर आता आम्ही चाललो आहे संध्याकाळी आमनेश्वरच्या मंदिरात. सगळेजण ताई वगैरे सगळे एकत्र होते, तर त्यांची मुलं पण होती, तर सगळेजण भाची भाचे सगळेजण आम्ही एकत्र मिळून चाललो आहे. हे बघा सगळे चिल्ली पिल्ली सगळे निघालेत. ही पण आहे छोटी छोटी चिल्ली पिल्ली पिल्ली सगळी सगळीजण निघालेत. ए चले. तर मंडळी बघा आता आम्ही चाललेलो मंदिराकडे. जरा अजून 5-10 मिनटं लागतात इथून जायला, चालत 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 तर चाललोय. पण जरा सगळ्यांना थंड करूया.
एवढे पेप्सी वाटते रे.
पेप्सी बिप्सी घेतले सगळ्यांना. टोटल आम्ही 16 जण आहे टोटल. वाटत नसली बघा इथं सगळे चिल्ली पिल्ली सगळे 16 जण आहेत. हे बघा पेप्सी सगळ्यांनी आता लूटमार केले, धाड मारली नाही सगळ्यांनी.
ए एक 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 थांब थांब, एक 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 एक
<laughs> हे घ्या पेप्सी. मला तर असं वाटतं पेप्सीवाला आलाय,
ए बारके तिकडे
पेप्सीवाला आलाय. तर सगळ्यांनी धाड मारली नाही पेप्सीवाल्यावर.
थांबा थांबा, मी येईल हो तुम्ही बी.
तर सगळ्यांना पेप्सी वाटप चालू आहे, पेप्सी वाटप चालू आहे, सगळ्यांचा आवाज वरडावरड चालू आहे. इकडे बघा सगळे इकडे मशागत वगैरे चालू आहे पूर्ण. इकडे पूर्ण प्लेन पट्टा आहे, कारण इकडे नदी जवळ आहे आणि पाण्याचं पानवटीचा जागा जास्त आहे, कारण पाणी वगैरे पाऊस पडला की पाणी लगेच भरतं इकडे या साईडला. हे बघा इकडे
चला ये, बाय बाय.
सगळेजण चालले आहेत मंदिरात दर्शनाला, हळूहळू येत आहेत. <laughs> आमची हिरोईन फॉरेनची पाटलीन. इकडे बघा पूर्ण एकदम सपाट जागा आहे, पूर्ण सपाट एरिया आहे, कारण नदीच्या साईडचा भाग आहे त्याच्यामुळं. इकडे बघा ते चाकूल बिकूल काढतायत. म्हणजे आता आपली भाजावल वगैरे करतात ना, तर भाजावल केल्यावरती ना थोडासा पाऊस पडला ना की साईडची जी माती असते ती त्याच्यावरती बरोबर बसून जाते आणि जो काय काट्या वगैरे म्हणजे काय दगड वगैरे काय असतात ना त्याच्यामध्ये, ते फक्त साईडला करतात, जेणेकरून ती भादवलचं काही आतमध्ये कचरा वगैरे राहू नये, दगड बिगड ते बाजूला त्याला बोलतात चाकळ काढणं. तर जाऊया आता आपण मंदिरामध्ये पोहोचणार आहे थोड्याच वेळात.
मंडळी हे बघा, शेतात एक बुजगावून उभं केलेलं आहे, तुम्हाला दिसत नसेल, लांब आहे जरा भरपूर. ते कशासाठी ते तुम्हाला माहिती असेल ना, कारण शेतीचे रक्षण करतात त्याच्यानं. म्हणजे असं वाटतं की म्हणजे जंगलातले प्राणी वगैरे आले की त्यांना वाटतं की खरोखरच कोणतरी माणूस उभा आहे, त्यासाठी हे उभं केलेलं आहे बघा एकदम. आणि त्याला ते बुजगावून वगैरे बोलतात. तुम्हाला दाखवतो मी त्याला जाऊन तिथं. हा बघा, या बुजगावून आहे, अशा प्रकारे उभं करतात. आणि आम्ही आता पोचतोय मंडळी श्री आमनेश्वराच्या मंदिरामध्ये. हे बघा, जे मंदिर 5 पांडवांनी बांधलं आहे, अतिशय भव्य असं मंदिर आहे. आणि जणू काय असं त्याला आकार दिला असं मग तुम्ही असं वाटेल की आताच्या युगात कोणी बांधू शकत नाही. जे 5 पांडवांनी बांधलं होतं तेच हे मंदिर श्री आमनेश्वराचं मंदिर आहे. साईडला विहीर वगैरे आहे. तर जाऊया आधी पहिलं मंदिरात जाऊया, दर्शन वगैरे घेऊया सगळेजण आपण. तर हे बघा, आता आम्ही मंदिरामध्ये आलोय. आवाज किती घुमतोय बघा, आवाज पूर्ण घुमतोय. पूर्ण हे दगडाचं बांधकाम आहे, पूर्ण 5 पांडवांनी बांधलं हे मंदिर. आणि ते ओम बघा, हे खरं हा खरा गाभारा आहे आमनेश्वराचा,
तिकडे तिकडून चल पाया पडूया.
हा खरा गाभारा आहे. इथे मोठं शिवलिंग आहे आणि हा वरती जो आहे तो मेन मोठा गाभारा आहे.
तिकडून तिकडून पाया पड, तिकडून तिकडून.
तर तर मंडळी हे मंदिर 5 पांडवांनी बांधलं आहे, बरोबर ना? 5 पांडवांच्या काळातलं आहे. एका दिवसामध्ये हे मंदिर पूर्ण उभारलं आहे त्यांनी. आणि सूर्यास्त होतात ते इथून मंदिर बांधून निघून गेले. आणि त्यांनी काही काही त्यांच्या मूर्त्या देखील, त्यांच्या स्वतःच्या मूर्त्या देखील बनवल्या आहेत. त्या गावामध्ये ते सोडत सोडत इथे हा गाव सोडून गेले असं इथे म्हटलं जातं. आणि या मंदिरामध्ये बघा श्रीकृष्णाचे अवतार म्हणतात ना, ते कूर्मा अवतार जे की हेच. त्याचप्रमाणे इकडे इथे आहे विष्णूचा अवतार, हे बघा ती देखील विष्णूची मूर्ती इथे आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर इकडे देखील हे बघा, इकडे देखील कार्तिक स्वामींचं आहे मूर्ती रेखून ठेवले. त्याच्यानंतर इथे मत्स्य अवतार, इकडे आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा. आणि त्याच्यानंतर या साईडला पण इथे पण एक शिवलिंग आहे, इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे इथे आहे वराह अवतार, जे की श्रीकृष्णाचे अवतार आहेत. इथे देखील नरसिंहाचा जो अवतार होता त्याची मूर्ती इथे 5 पांडवांच्या काळात त्यांनी कोरून ठेवले. अशा भरपूर ठिकाणी बरेचशा अशा मूर्त्या कोरून ठेवल्यात. आणि या ठिकाणी देखील छोट्या छोट्या मूर्ती आहेत आणि बाहेर देखील आहेत. आणि हे मंदिर त्यांनी एका दिवसामध्ये उभारलं आहे. एका दिवसामध्ये मंदिर उभारून ते 5 पांडव या गावातून निघून गेले. ज्यावेळी सूर्यास्त झाला त्यावेळी त्यांनी स्वतःच्या मूर्त्या देखील बनवल्या होत्या. त्या मूर्त्या ते सांडत त्या गावातून निघून गेले. तर जाऊया अजून मंदिराचा परिसर पण बघूया. तर मंडळी हा आहे मंदिराच्या भोवतालचा परिसर. मंदिराच्या बाजूने ही एवढी जागा आहे. इथे महाशिवरात्रीला खूप गर्दी असते, खूप गर्दी असते इथे. एक बोलतात ना असं जागृत देवस्थान आहे, जेणेकरून म्हणजे इथे भरपूर लोक महाशिवरात्रीला खूप गर्दी असते या ठिकाणी होते. या मंदिराला भेट देण्यासाठी खूप जण येतात महाशिवरात्रीला. इथे जत्रा देखील असते मोठी भरलेली. आणि या ठिकाणी हे बघा इथे तलाव देखील आहे. हे बघा पूर्वी हे तलाव खूप म्हणजे एकदम हे छान दिसायचं, पण आता कसं जरा भरपूर कालावधीनंतर थोडं हे झालं आहे. हे बघा असे तलाव बांधले. हे पण 5 पांडवांच्या काळातलंच आहे.
इकडे पण साईडला या मंदिराच्या असं भोवताली पण छोटे छोटे मंदिर बांधलेत. इकडे बघा श्री हनुमंतरायाचं मंदिर आहे. इकडे देखील मंदिर आहे. हो जरा ते देखील. तर चला दर्शन वगैरे सगळ्यांचं घेऊन झालंय. खूप छान असं मंदिर आहे बघा. तर मंडळी, समोर जे तुम्ही नंदीचं मुख पाहत आहे ते म्हणजे अशा प्रकारे की शिवलिंगावरती नारळाचं पाणी किंवा दूध किंवा तीर्थ जे वाहिलं जातं ते तीर्थ या मुखातून भक्तजनांच्या मुखी लागतं. तर जेणेकरून सगळ्यांना एक छोटासा तीर्थाचा लाभ होतो आणि त्या टाईपमध्ये असं हे केलं आहे. आणि तिथून प्रत्येकजण जो दर्शनाला येतो तो तिथून थोडंसं एक दोन थेंब तरी तीर्थ आपल्या मुखाला लावतो. मंडळी बघा, परतीच्या प्रवासाला लागलो होतो आम्ही, घरी जातलेलो. पण आता बोलतात ना, पाऊस आला की कोकिळा ओरडायला लागते, आवाज करू लागते. इथे बघा कोकिळा आवाज करते. ही बघा तिथे वरती बसले बघा, माझ्या हातासमोर बरोबर बसले. म्हणजे असं आहे बघा, पाऊस सुरू झाला ना की बरोबर कोकिळा तिचा आवाज सुरू करते. याच्यापेक्षा अजून मोठे मोठ्या आवाजाने काही काही कोकिळा ओरडतात. बघा कशी कोकणामध्ये घरं बघा कशी असं साईडला जास्वंदीची फुलांची झाडं. हे बघा सुंदर निसर्गरम्य वातावरण असतं कोकणात आमच्या. ती बघा अजून आवाज करते. तर मंडळी आम्ही आता आलोय आमनेश्वरच्या मंदिरमध्ये जाऊन आमच्या परत मामाच्या घरी. बघा सगळे परत आले.
फायनल घरी आलो, फायनल घरी आलो.
हां, फायनल आम्ही आता सगळे घरी आलो. आता बघूया पुढचा काय दुसरा प्लॅन असेल तर. चला.